नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही राज्याभिषेक आहे त्या राज्याभिषेकविषयी चर्चा करणार आहोत. हिस्ट्री ऑफ मराठा लेक्चर सिरीजमध्ये आपण शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची नेमकी कारणे काय होती ते ह्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक झाला तो राज्याभिषेक नेमका कधी झाला आणि ह्या राज्याभिषेक होण्यासाठी नेमकी अत्यंत महत्त्वाची कारणे कोणकोणती होती, ह्या कारणांवर आपण आता चर्चा करणार आहोत. आता 6 जून 1674 रोजी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हिंदवी स्वराज्य अधिकृत करण्यासाठी, मुघल आदिलशाही राजवटींना शह देण्यासाठी आणि एक सार्वभौम राजा म्हणून मान्यता मिळवण्यासाठी हा राज्याभिषेक झाला. या सोहळ्यामुळे मराठा साम्राज्याला कायदेशीर प्रतिष्ठा मिळाली. जिजाऊंचे स्वप्न पूर्ण झाले आणि नवीन राज्याभिषेक शक सुरू झाला. आता ह्या शिवराज्याभिषेकाची जी काही मुख्य कारणे होती त्यावर आपण आता चर्चा करणार आहोत. त्यामधलं पहिलं अत्यंत महत्त्वाचं कारण आहे कायदेशीर सार्वभौमत्व, सॉव्हरेंटी. मुघल बादशाह औरंगजेब आणि आदिलशाह महाराजांना केवळ जमीनदार किंवा बंडखोर मानत असत. सार्वभौम राजा म्हणून मान्यता मिळवण्यासाठी आणि स्वराज्याला कायदेशीर दर्जा देण्यासाठी राज्याभिषेक अनिवार्य होता. प्रजेला हक्काचे दुसरं कारण आहे प्रजेला हक्काचे राज्य मिळवून देणे. प्रजेला हक्काचे राज्य जिजाऊंच्या स्वप्नातील हिंदवी स्वराज्य पूर्ण करण्यासाठी आणि प्रजेला त्यांचा हक्काचा राजा मिळाल्याची जाणीव करून देण्यासाठी राज्याभिषेक झाला. त्यानंतर तिसरं कारण आहे नवीन कालगणना, शिवशक. आपल्या स्वतंत्र अस्तित्वाचा पुरावा म्हणून महाराजांनी राज्याभिषेकाच्या दिवसापासून राज्याभिषेक शक ही नवीन कालगणना सुरू केली. त्यानंतर चौथं कारण आहे अष्टप्रधान मंडळ. प्रशासकीय सोयीसाठी आणि स्वराज्याचा कारभार सुव्यवस्थित चालवण्यासाठी अधिकृत अष्टप्रधान मंडळाची स्थापना करण्यात आली.
त्यानंतर सैन्याचं मनोबल वाढवणे. मराठा हे एक पाचवं कारण होतं की सैन्याचं मनोबल वाढवणं खूप महत्त्वाचं होतं. मराठा योद्ध्यांचे आणि प्रजेचे मनोधैर्य वाढवण्यासाठी आणि परकीय आक्रमकांना इशारा देण्यासाठी हा राज्याभिषेक खूपच महत्त्वाचा होता. छत्रपती त्यानंतर सहावं कारण आहे आता छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. थोडक्यात 6 जून 1674चा हा जो सोहळा होता केवळ राजा बनण्याचा नव्हता, तर तो एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून उभे राहण्याचा होता. एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून उभे राहण्याचा तो एक ऐतिहासिक क्षण होता. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही राज्याभिषेक आहे त्याला खूप महत्त्वाचे स्थान आहे. या राज्याभिषेकानंतरच महाराजांचं जे काही स्वराज्य होतं त्या स्वराज्याला अधिकृत मान्यता जगभरात मिळाली आणि या शिवराज्याभिषेकामुळे स्वराज्याला एक वेगळा अर्थ प्राप्त झाला. त्यामुळेच 6 जून 1674चा हा सोहळा केवळ राजा बनण्याचा नव्हता, तर तो एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून उभे राहण्याचा ऐतिहासिक क्षण होता. धन्यवाद. Thank you.